अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींच्या प्रार्थना करते. स्वामी महाराज लवकरात लवकर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. तर आजचा विषय आपला आहे बघा, मौनी अमावस्या आलेली आहे. मौनी अमावस्या जी आहे ते आहे 28 तारखेला आणि 29 तारखेला. तर 28 तारखेला मौनी अमावस्या जी आहे ती सायंकाळी 7:37 चालू होणार आहे. तर 29 तारखेला सायंकाळी 6:06 संपणार आहे. तर नवीन वर्ष जे लागलेलं आहे 2025, तर वर्षाची पहिली जी अमावस्या येत असते तर ती मौनी अमावस्या म्हणून म्हणजे समजली जाते आणि त्याचं महत्व देखील खूप प्रकारात आहे, ते मी तुम्हाला सांगेलच. पण सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, या अमावस्येला कुठलीही सेवा आपण केली तर त्याचं महत्व जे असतं ते खूप पटीने आपल्याला मिळत असतं. तर मौनी अमावस्या म्हणजेच काय बघा, मौनी अमावस्याचा जो शब्द असतो मौनी, मौनी म्हणजेच काय, मौन धारण करणे. मौन धारण करणे म्हणजेच काय, जेवढं मौन धारण करता येईल. बरेच लोक उपवास देखील करत असतात, तर सगळ्यांनीच उपवास करावा का, तर नाही. ज्यांना जमेल त्यांनी उपवास करावा, नाही जमलं तर नाही केले तरी देखील चालेल. आता मौनी अमावस्याला खास असं महत्व काय आहे, तर मौनी अमावस्या जी असते त्याला साधू महंत जे असतात ते मौन व्रत धारण करत असतात आणि विविध प्रकारे ते आपली उपासना करत असतात. तर याला खूप अनन्यसाधारण महत्व दिलं गेलेलं आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल की या मौनी अमावस्येची साधू महंत जे असतात ते वाट बघत असतात आणि बऱ्याचशा पूजा पाठ देखील करत असतात. कारण अमावस्याच्या दिवशी जी काही सेवा आपण करत असतो, थोडी असो किंवा जास्ती असो, कुठली असो, ती सिद्ध होत असते आणि बरेच प्रकारे म्हणजे याचा इफेक्ट देखील आपल्याला मिळतो. म्हणून दर महिन्याची जी अमावस्या येत असते त्या अमावस्याला नक्कीच आपण सेवा उपाय हे केले पाहिजे. पण मात्र या सेवा करत असताना आपलं सातत्य असणं खूप महत्वाचं असतं. आपण नेहमी सातत्य ठेवावं. एक अमावस्या केली आणि दोन केल्या नाहीत असं चालत नाही. तर दर महिन्याची जी अमावस्या येत असते त्या अमावस्याला आपण सेवा किंवा उपाय या केल्या गेल्यात पाहिजे, तेव्हाच याचा परिणाम आपल्या घरात बघायला मिळत असतो. आता मौनी अमावस्याच्या दिवशी तुम्हाला बघा, साधू महंत हे मौन पाळत असतात किंवा उपासना उपवास करत असतात, तर आपण करावे का, तर तुम्हाला सांगेल आपल्याला जेवढं काही मौन पाळता येईल, अर्धा तास, 15 मिनिटं किंवा 10 मिनिट का असत ना, एवढं मौन पाळलं तरी देखील खूप असतं. पण पूर्ण श्रद्धेने पूर्ण भाव ठेवून आपल्याला मौन पाळायचं आहे. तसंच तुम्हाला सांगेल की समजा एखाद्यासोबत आपलं भांडण वैर झालेलं असेल आणि आपल्याला वाटतं की एखाद्या व्यक्तीने आपल्यासोबत बोलावं किंवा आपल्याला चूक आपली कळलेली असते, आपल्याला पश्चाताप येत असेल की माझं चुकीचं वागणं झालं, तर तुम्हाला सांगेल मौनी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही मौन धारण केलं आणि साधं आपलं देवघरासमोर बसून देखील तुम्हाला पश्चाताप आलाय तेव्हा तुम्ही नामस्मरण केलं अगदी तरी देखील चालेल. आता नामस्मरण कोणत्या मंत्राचं किंवा कोणत्या देवाचं करावं, मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची, भगवान शंकरांची सेवा केली तर आपल्याला नक्कीच आपल्या जे काही चुकीचं झालं असतं त्याला नक्कीच आपल्याला क्षमा मिळत असते. किंवा आपल्या महाराजांचा मंत्र देखील तुम्ही जप केला तरी देखील चालेल. मौन धारण करायचं आहे 15 मिनिट, 10 मिनिट किंवा अर्धा तास, तुम्हाला जसं साध्य होईल तशा पद्धतीने आपण मौन धारण करायचं आणि मनातल्या मनात आपला श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र देखील आपण जप केला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तुम्ही सोपी आणि साधी पद्धतीने हे व्रत जे असतं ते करू शकतात. 15 मिनिटं 10 मिनिटं देखील करू शकतात. आता उपवास करावा का, तर नाही, तुम्ही उपवास वगैरे करायची गरज नाही. ज्याला शक्य होत असेल त्यांनी करावा, नाही शक्य होत त्यांनी नाही केला तरी देखील चालेल. आता मौनी अमावस्येच्या दिवशी सेवा किंवा आपण जे उपाय करत असतो ते कोणते करावे, सगळ्यात आधी महत्वाचं मी तुम्हाला सांगेल तर आपल्याला भगवान शंकरांची आणि भगवान विष्णूंची मौनी अमावस्येला उपासना करायची आहे. आता ती उपासना केल्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले जे पित्र असतात बघा, पित्रांना सद्गती मिळत असते, पित्रांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो, म्हणून आपल्याला या सेवा करायच्या असतात. म्हणाल की 28 ला करू की 29 ला करू, कारण 28 तारखेला अमावस्या जी आहे ती 7:37 आपली सुरुवात होणार आहे. पौर्णिमेला आपण पिंपळ वृक्षाला हात लावू शकतो, मात्र अमावस्येला हात लावत नाही, हे लक्षात घ्या. काही काही तिथी आणि योग जे असतात ते काही वर्ज्य असतात आणि ते आपण पालन करायला हवं, नाहीतर करायला जातो काही नाही होतच काही, असं करू नका. तर अमावस्येला कधीही पिंपळ वृक्षाला हात लावत नाहीत, पौर्णिमेला हात लावायला चालत असतो महिलांनी. तर तुम्हाला सांगेल तर आपण 29 तारखेला ही सेवा करायची. संध्याकाळच्या वेळेस प्रदोषकाळी जेव्हा आपण असतो तेव्हा आपण पिंपळ वृक्षाला आपल्याला थोडं दूध घ्या, पाणी घ्या, तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी दूध टाका, थोडं चम्मचभर दूध टाकलं अगदी तरी चालेल. आणि काळी तीळ जी असते ती टाकायची आहे. काळी तीळ ही आपल्याला पित्रांसाठी चालत असते आणि हे जे असतं पिंपळ वृक्षाला आपल्याला वाहायचं आहे. पिंपळ वृक्षाखाली भगवान विष्णूंचा वास असतो आणि आपण जर हे जल तिथे अर्पण केलं तर आपल्या पित्रांना सद्गती मिळत असते, आपल्या पित्रांचा पितृदोष असतो हा कमी व्हायला मदत होत असते. म्हणून तुम्हाला सांगेल ही सेवा तुम्हाला करायची आहे. तसंच तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला 108 प्रदक्षिणा पिंपळ वृक्षाला करता आल्या तर नक्कीच कराव्यात, लांबून करायच्या आहेत. परत मी तुम्हाला सांगेल पिंपळ वृक्षाजवळ जाऊ नका, लांब उभे राहून तुम्हाला प्रदक्षिणा ह्या करायच्या आहेत. ठीक आहे, जेवढ्या जास्त होऊ शकतील म्हणजेच किती 108 होऊ शकतील तर तेवढ्या करायचा प्रयत्न करा. 21 केल्या, 51 केल्या तरी चालतील, पण 108 पर्यंत तुम्ही करू शकतात. तेवढ्या प्रमाणात तुमचा पितृदोष हा कमी व्हायला मदत होत असते. ही झाली भगवान विष्णूंची उपासना. आता दिवा प्रज्वलित करायचा का, अगरबत्ती, धूप, दीप ही तुमची इच्छा आहे. तुम्हाला व्हायचं असेल तुम्ही नक्कीच दिवा प्रज्वलित करू शकता. दिवा प्रज्वलित करत असताना तिळाचं तेल घ्या, काळी तीळ टाका त्यामध्ये तरी देखील चालेल. दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा प्रज्वलित आपल्याला करायचा आहे. आपल्याला माहिती पितरांची जेव्हा पण आपण सेवा करतो तेव्हा दक्षिणेकडे वात करायची असते दिव्याची.
तर ठीक आहे, या पद्धतीने आपण हे करू शकतो. मात्र सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाणी अर्पण करणं, दूध मिश्रित आणि तीळ टाकणे, ही सेवा झाली. आता भगवान शंकरांची कोणती सेवा करायची आहे की त्याने आपला पितृदोष जो असतो, प्रखर पितृदोष हा कमी होतो. असं मान्यता आहे की भगवान शंकरांची देखील आपण पूजा पाठ केल्याने आपला पितृदोष कमी होतो. तर आपल्याला आपल्या घरातील महादेवाची पिंड असेल तिला किंवा आपल्या घराजवळ जर मंदिर असेल महादेवांचं, तिथे आपल्याला जायचं आहे आणि तिथे आपल्याला भगवान महादेवांच्या पिंडीला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्र तुम्हाला जर येत असेल तर नक्कीच महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र हा नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये तुम्हाला मिळून जाईल. महामृत्युंजय मंत्र जो असतो तो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आपला आहे. बघा, आपला महामृत्युंजय मंत्र जो आहे तो वेदोक्त देखील आहे. वेदोक्त कोणता आहे? ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युमोक्षे यमामृतात, हा म्हटला तरी चालेल. किंवा मग महामृत्युंजय मंत्र जो आहे पंचप्रणवयुक्त, हा देखील म्हटला चालेल. तर हा आपल्याला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये 37 पान नंबरवरती आहे. ओम हम जुम स्वाहा ओम भूर्भुव स्वः ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युमोक्षे यमामृतात स्वा भुवा भू ओम स्वा जू हौ ओम. हा मंत्र जो आहे हा खूप मोठा आहे, तरी देखील तुम्ही एकदा म्हणायला लागले तुमचा पाठ होईल. तुम्ही 11 वेळा म्हणा तरी देखील चालेल. कारण महामृत्युंजय मंत्र आपण जर आपल्या घरात पठण करून महादेवांच्या पिंडीवर आपण अभिषेक केला किंवा महादेवाच्या मंदिरात असू द्या तिथे देखील केला तर तुम्हाला सांगते तुमच्या घरातील आजारपण हे जात असतं. मोठा प्रखर पितृदोष जो असतो तो निवारण्यासाठी मदत होत असते. तर यापैकी कुठलाही मंत्र तुम्ही घ्या, तुम्हाला महामृत्युंजय मंत्र नाही जमला, संस्कृतमध्ये असतं, तर तुम्ही ओम नमः शिवाय म्हटला तरी देखील चालेल. पण महामृत्युंजयचा इफेक्ट जास्त असतो म्हणून तुम्हाला सांगेल. तर काही काही वेळा किंवा काही काही तिथी मी जसं बोलते मौनी अमावस्या असल्या कारणाने महादेवांची ही सेवा केल्याने तुमचे नक्कीच पितृदोष कमी व्हायला मदत होईल. म्हणून जमलं तर नक्कीच हा मंत्र म्हणावा असं सांगेल. परत तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या घराजवळ म्हणजे समजा विहीर असेल किंवा मग नदी असेल तर तिथे स्नान करायला जा. स्नानाला खूप महत्व दिलं गेलेलं आहे. जेव्हा आपण समुद्र मंथन झालं होतं, समुद्र मंथनाच्या वेळी अमृत कलश देव जेव्हा घेऊन जात होते तेव्हा अमृत कलशामधून काही अमृताचे थेंब हे आपल्या नद्या नाल्या जे असतात नद्यांमध्ये समुद्रामध्ये पडलेले होते, बरोबर. तर आपण अमावस्येच्या दिवशी प्रत्येक अमावस्येला केलं तर अतिउत्तम, पण या अमावस्येला जमलं तर नक्कीच करा. तर आंघोळ करायची आहे नदी तीरावरची, नदीच्या किनारी जाऊन किंवा समुद्र जवळ असेल तर तिथे देखील तुम्ही करू शकता. या पद्धतीने की आपले जे दोष असतात ते निवारण्यासाठी मदत होत असते. आता समुद्र किंवा आपले शहरामध्ये नाही राहत या गोष्टी, नदी किंवा समुद्र या गोष्टी जवळ नाही, तर आपण काय करावं, तर आपण स्नान करत असताना तुम्हाला सांगेल गंगाजल असतं आपल्या घरामध्ये, थोडं गंगाजल आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकलं अगदी तरी देखील चालेल. तर या प्रकारे तुम्ही आंघोळ स्नान करू शकतात. तर या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या मौनी अमावस्येच्या दिवशी नक्की करा असं तुम्हाला सांगेल, आवर्जून आवर्जून करा. तर तसंच तुम्हाला सांगेल की आपल्याला पित्रांना घास देखील आपण ठेवू शकतो. पित्रांना घास ठेवत असताना आपण बघा लवकरात लवकर ठेवायचा प्रयत्न करा. म्हणजेच कसं आपला जो कालावधी असतो 11 ते 1 म्हणजे 12च्या दरम्यानचा जो कालावधी असतो तेव्हा आपण पित्रांना घास नक्कीच ठेवा. दही भात असेल तो जरी ठेवला तरी देखील चालत असतो. दही हे आंबट असलं तर अतिउत्तम. भात हा अळणीच करायचा आहे, बऱ्याच महिला करतात पण या छोट्या छोट्या चुका घडत असतात. भात हा तेवढाच बनवायचा जेवढा आपल्या पित्रांसाठी बनवायचा आहे, पातेलीत उरवायचा नाही. आणि वाटीभर भात बनवायचा, बिना मिठाचा बनवायचा आहे, अळणी बनवायचा आणि त्या भातावरती आपल्याला दही टाकून आपल्याला हा भाताची जी पिंड असते ही आपल्या टेरिसवर असू द्यात किंवा बाहेर घराच्या बाहेर पित्रांना समर्पित म्हणून हा नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य हा वेळेत ठेवा, जास्त उशीर करू नका, कारण पित्र आपली वाट बघत असतात आणि आपण जर त्यांना वेळेवर खायला दिलं नाही तर ते चिडचिड करतात, संताप. जसं आपल्याला कोणी वेळेवर जेवायला दिलं नाही तर आपला जीव कसा होतो त्या प्रकारे ते पण करत असतात. म्हणून कधीही वेळेवरच कुठल्याही सेवा करायचं शिका आणि आपल्याला त्याचं फळ देखील निश्चित मिळत असतं. आपला त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला नेहमीच आपल्या पाठीशी राहत असतो. चला मग सांगितलेली सेवा ही इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.